असं ठेवलं तरी होतं ना.
नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब लाईव्ह आणि फेसबुक लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत.
नाही ते मोबाईल ऍपल त्याच्यासाठी.
आणि माझ्यासोबत उदय तिमांडे आमचे प्रतिनिधी आहेत, ते आपल्याला नागपुरातले आजचे अपडेट्स देणार आहेत. खरं तर आज नागपुरात फार मोठ्या घडामोडी घडतायत, त्या म्हणजे lok sabha निवडणुकीसाठी काही उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी भाजपचे मोठे नेते आज नागपुरात आहेत. तर काय काय होणार आहे आज नागपुरात त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. उदय.
श्वेता, खरं तर लोकसभेच्या पहिल्या टप्प्याच्या नॉमिनेशनला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. 5 दिवस ही नॉमिनेशनसाठी मिळाले होते आणि त्यातले 3 दिवस गेलेले आहे. आता अखेरचे 2 दिवस नॉमिनेशनसाठीचे शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांमध्ये आणि अपक्ष उमेदवारांमध्ये जी आहे ती उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जी आहे ती धावपळ सुरू झालेली आहे. गेले अनेक 6 महिन्यापेक्षा जास्त काळ जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी आपल्या कागदांची जुळवाजुळव केली होती आणि अखेर तो आता टप्पा आलेला आहे ज्या टप्प्यामध्ये त्यांना उमेदवारी अर्ज सादर करायचा आहे. आपण नागपूरचा जर विचार केला तर कधी नव्हे इतका जवळजवळ 200 इच्छुक उमेदवारांनी जे आहे ते उमेदवारी अर्ज आतापर्यंत खरेदी केलेले आहेत. त्यातले किती लोक आता उमेदवारी अर्ज दाखल करणार हे पाहणं महत्वाचं आहे, कारण शुक्रवारी शेवटच्या दिवशीपर्यंत फक्त 3 उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले होते. त्यामुळे आता अखेरच्या या 2 दिवसांमध्ये किती उमेदवारी अर्ज येतं यावर नागपूरची निवडणुकीची खरी रंगत कशी असेल किंवा ही लढत कशी असेल हे स्पष्ट होणार आहे. आजच्या दिवसाचा जर आपण विचार केला तर काँग्रेसचे जे उमेदवार आहेत आमदार विकास ठाकरे, जे या निवडणुकीमध्ये काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडून ही निवडणूक लढणार आहे, त्यांच्याकडून आज उमेदवारी अर्ज जो आहे तो सादर केला जाणार आहे. आणि हा उमेदवारी अर्ज सादर करत असताना खरं तर काँग्रेसला भाजपच्या तुल्यबळ उमेदवार नितीन गडकरी यांना टक्कर द्यायची आहे. त्यामुळे ही टक्कर देत असताना उमेदवारी अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे ती सुरुवात कशी जोरदार पद्धतीने करता येईल आणि एक संदेश कसा देता येईल या दृष्टीने जे आहे ते महाविकास आघाडी आणि काँग्रेसचं नियोजन असणार आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते या निमित्तानं केलं जाणार आहे. साधारणतः नागपूरमध्ये उमेदवारी अर्ज भरत असताना संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून जे आहे ते रॅलीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊन तिथं उमेदवारी अर्ज सादर केला जातो. ती परंपरा या निवडणुकीत देखील सर्वच राजकीय पक्षांनी कायम ठेवलेली आहे. साधारणतः 11 वाजता जे आहे ते संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केल्यानंतर काँग्रेसच्या उमेदवाराची म्हणजे विकास ठाकरेंची जी आहे ती अर्ज दाखल करण्यासाठीची रॅली सुरुवात होईल. या रॅलीमध्ये साधारणतः 10,000 पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित राहील असं नियोजन काँग्रेसने केलेलं आहे. सोबतच नागपूरच्या काँग्रेसचा विचार केला तर गटागटामध्ये विभागलेली काँग्रेस म्हणून नागपूरच्या काँग्रेसला ओळखलं जातं. मात्र यंदा पहिल्यांदा असं होतंय की गटातटात विखुरलेली काँग्रेस विकास ठाकरेच्या निमित्तानं एकत्रित आलेली आहे. त्यामुळे या तीनही गटाचे नेते, मग त्यात माजी खासदार विलास मुत्तेमवार असेल, माजी मंत्री नितीन राऊत आणि माजी मंत्री सतीश चतुर्वेदी, सोबतच माजी मंत्री सुनील केदार आणि महाविकास आघाडीचे स्थानिक नेते, हे सर्व नेते त्या संविधान चौकात एकत्रित येतील. तिथून या रॅलीला सुरुवात करून जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज जे आहे ते सादर करतील. यासोबतच अनेक अपक्ष आमदार.
उदय, एक मिनिट, आपलं म्हणजे फक्त nagpurच नव्हे तर विदर्भातले जे काही lok sabha मतदारसंघ आहेत त्यामध्ये कोण कोण म्हणजे आज आणि उमेदवारी अर्ज दाखल करायची शेवटची तारीख काय आहे या पहिल्या टप्प्यासाठी जिथे विदर्भात मतदान होणार आहे, तर ती तारीख काय आहे आणि सगळीकडेच कोणकोणते उमेदवार आज अर्ज दाखल करतायत?
हा नक्कीच 2 दिवस म्हणजे आजची 26 तारीख आणि उद्याची 27 तारीख. 27 तारीख हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे ही सगळी लगबग आहे आणि ही nagpur सोबतच ज्या 5 जागी ही सगळी निवडणूक होत आहे त्या 5ही जागी ही स्थिती. आज प्रामुख्यानं 3 उमेदवार जे आहेत ते महत्वाचे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यातला nagpurच्या विकास ठाकरेंची आपण चर्चा केली. त्यानंतर दुसरं महत्वाचं ठिकाण असणार आहे ते आहे चंद्रपूर. कारण चंद्रपूरमध्ये भाजपकडून राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे उमेदवार आहेत आणि सुधीर मुनगंटीवार यांची ओळख चंद्रपूर शहराला, त्यामुळे आज त्यांच्या या उमेदवारीतून जे आहे ते भाजप एक प्रकारे तिथं शक्ती प्रदर्शन करणार आहे. तिथं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सुधीर मुनगंटीवार यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना सोबत राहणार आहे. आणि तिसरी महत्वाची जागा असणार आहे गडचिरोलीची. गडचिरोलीच्या जागेच्या बाबतीत गेले अनेक दिवस उमेदवाराचा तिढा होता, त्यामुळे गडचिरोलीची जागा जी आहे ती चर्चेत आली होती. तो तिढा सुटलेला आणि आज अखेर भाजपचे तिथले विद्यमान खासदार अशोक नेते आता अशोक नेत्यांना भाजपनं तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि ते देखील आज आपला उमेदवारी अर्ज गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करणार आहे. त्यावेळी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे तिथं उपस्थित असतील. आणि याशिवाय जे काही अपक्ष उमेदवार आहेत किंवा जे छोट्या मोठ्या पक्षांचे उमेदवार आहेत ते पाचही ठिकाणी जे आहे ते नामांकन सादर करणार आहेत. आणि जे या 3 नंतर आता उर्वरित जे काही उमेदवार असेल ते उद्या म्हणजे 27 तारखेला अखेरच्या दिवशी जे आहे ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. श्वेता,
बरं, आणि आणखी कोण असे अपक्ष उमेदवार आहेत जे म्हणजे आपण फक्त महाविकास आघाडी आणि महायुतीच्याच नेत्यांबद्दल चर्चा करत असतो, मात्र असेही काही अपक्ष उमेदवार असतात ज्यांची दखल घेणं सुद्धा महत्वाचं असतं. त्यामुळे असे कोण उमेदवार आहेत संपूर्ण विदर्भातून की ज्यांचं आव्हान या महायुतीच्या किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सुद्धा असणार आहे?
श्वेता, खरं तर आता ही सगळी युती, महाआघाडी आणि या सगळ्या चर्चेची गुऱ्हाळ चालू होती. म्हणजे प्रामुख्याने जर विदर्भातला आपण विचार केला तर आतापर्यंतचा इतिहास असा राहिलेला आहे की भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट निवडणूक होतं. मात्र ही थेट निवडणूक होत असताना बसपा आणि वंचित, काही ठिकाणी MIM, पण आता पहिल्या टप्प्यामध्ये ज्या 5 जागा आहेत तिथे प्रामुख्याने भाजप आणि काँग्रेस नंतर सगळ्यात मोठं आव्हान असतं ते बसपा आणि वंचितचं. मात्र वंचित अजूनही चर्चेत आहे, त्यामुळे वंचितकडून या 5 लोकसभा क्षेत्रामध्ये उमेदवार कोण असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. दुसरं, बसपाकडून देखील यावेळी त्यांचे उमेदवार कोण असेल हे जे आहे ते स्पष्ट होऊ शकलेलं नाही आहे. आणि याशिवाय ज्यांनी उमेदवारी अर्ज खरेदी केलेले आहेत त्यामध्ये असे कुठले मोठे नावं जे आहेत ते अद्याप पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये समोर आलेले नाहीये. ज्या ज्या अपक्ष उमेदवारांनी अर्ज सादर केलेला आहे त्यातलेच जर वंचित महाविकास आघाडीसोबत गेली नाही तर त्यातीलच कोणीतरी उमेदवार असेल आणि त्यातीलच बसपामधून देखील कोणीतरी उमेदवार असेल.
बरं.
त्यामुळे सध्याच्या स्थितीमध्ये या पाचही लोकसभा क्षेत्रातून अपक्ष असं कुठलं मोठं नाव पुढे नाहीये किंवा भाजप आणि काँग्रेस शिवाय अशी कुठली तिसरी शक्ती जी आहे ती महत्वाची असेल असं सध्या तरी या पाचही ठिकाणी कुठलं मोठं नाव समोर नाहीये श्वेता. त्यामुळे सध्या विदर्भातल्या या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस थेट अशीच लढत सध्या तरी श्वेता पाहायला मिळत आहे.
बरं, आणि उदय, पहिला टप्पा आहे विदर्भाचा आणि त्यातच 19 एप्रिलला मतदान आणि 27 तारीख तुम्ही म्हणालात उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. देवेंद्र फडणवीस आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे 3 दिवस नागपुरात असणार आहेत या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर, तर त्याबद्दल काय?
श्वेता, खरं तर विदर्भाचा विचार केला तर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा विदर्भ आहे. अनेक अडचणीच्या वेळी विदर्भानं जी आहे ती काँग्रेसला मदत केलेली आहे. मात्र 2014 पासून विदर्भातली स्थिती बदललेली आहे. बऱ्यापैकी काँग्रेसकडे असलेले मतदारसंघ भाजपनं आपल्याकडे खेचून आणलेला आहे. 2019चा जर विचार केला तर एक चंद्रपूर वगळता विदर्भातल्या इतर ठिकाणी महायुतीचेच खासदार होते. आता ज्या 5 जागा पहिल्या टप्प्यात होत्या त्यातला चंद्रपूर वगळता 4 जागी ज्या आहेत त्या भाजपचेच खासदार आहेत. त्यामुळं ही आघाडी जर कायम ठेवायची असेल, कारण खरं तर ह्या पहिल्या टप्प्यातून राज्यातील इतर जे निवडणुका होतील त्याला एक चांगला संदेश जाणार आहे. त्यामुळे जर वातावरण निर्मिती करायची असेल तर त्या वातावरण निर्मितीसाठी हा पहिला टप्पा अतिशय महत्वाचा असणार आहे. आणि त्या दृष्टीनं भाजपनं आता आपलं नियोजन केलेलं आहे. आपण सुरुवातीपासून पाहिलं होतं की बूथ स्तरावर ही निवडणूक लढेल असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सांगायचे. त्यामुळे आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 3 दिवस नागपूरमध्ये तळ ठोकून बसण्याचा निर्णय घेतलेला आणि ज्या 5 ठिकाणी हे उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार तिथं प्रत्यक्ष स्वतः देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार. त्यामुळे कार्यकर्त्यांना एक हिंमत दिली जाईल.
आणि म्हणजे ते त्या रॅलीमध्ये सुद्धा सहभागी असतील ना कदाचित, त्या रॅलीमध्ये महारॅली जी निघणार आहे किंवा उमेदवारी अर्ज भरताना जे शक्ती प्रदर्शन होईल त्याच्यामध्ये सुद्धा फडणवीस आणि बावनकुळे असतील.
हा नक्की एक संदेश या निमित्तानं देण्याचा प्रयत्न केला जाईल, कारण निवडणुकीच्या काळात अनेक चर्चा, तर्कवितर्क लढविल्या जातात की भाजप या उमेदवारासोबत आहे का किंवा अंतर्गत गटबाजी आहे का, या सगळ्या प्रश्नांना जर उत्तर द्यायचं असेल तर मोठ्या नेत्यांनी अशा रॅलीमध्ये किंवा उमेदवारी अर्ज भरताना सोबत राहिलं तर एक संदेश मतदारांमध्ये जातो, एक संदेश कार्यकर्त्यांमध्ये जातो आणि तो संदेश देण्याचा प्रयत्न जो आहे तो या निमित्तानं भाजप करणार आहे. आणि जिथं देवेंद्र फडणवीस उपस्थित असेल तिथं समजा कोणी नाराजही असेल भाजपमध्ये, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही किंवा उमेदवाराविषयी नाराजी असेल, त्या नाराजी देखील या निमित्तानं दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल. आणि छोटेखानी सभा म्हणजे आज उमेदवारी अर्ज भरत असताना चंद्रपूरमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी एक भाजपची छोटेखानी सभा जी आहे ती चंद्रपूरमध्ये होणार आहे. गडचिरोलीमध्ये देखील काही कार्यकर्त्यांशी देवेंद्र फडणवीस संवाद साधणार आहे. त्यामुळे भाजपनं जे आहे ते या निवडणुकीत कुठलीही चूक होणार नाही किंवा कुठली कसर राहणार नाही या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. आणि त्यामुळे भाजपचे राज्यातले दोन्ही महत्वाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे पुढचे 3 दिवस विदर्भात असेल आणि विदर्भातील 5ही लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष जाऊन कार्यकर्त्यांशी, उमेदवारांशी आणि जनतेशी संवाद साधणार असतात.
हो, आणि सध्याचे आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सुद्धा उमेदवार आहेत भाजपचे आणि ते केव्हा आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत?
नक्कीच nagpur lok sabha मतदारसंघातून नितीन गडकरी यांना भाजपनं तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि ते उद्या म्हणजे अखेरच्या दिवशी 27 तारखेला जे आहे ते आपला उमेदवारी अर्ज सादर करणार आहे. नागपूरमध्ये या निमित्ताने एक जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, कारण यावेळी भाजपनं ठरविलेलं आहे. कारण आपण पाहिलं की भाजपचा विकासाचा चेहरा म्हणून नितीन गडकरींना ओळखलं जातं. देशभरामध्ये नितीन गडकरींचं नाव आहे. त्याच पद्धतीने त्यांनी nagpur आणि विदर्भातील मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेले आहेत. त्यामुळे यावेळी गडकरी वारंवार सांगत आहे की इलेक्शन मॅनेजमेंट जो काही एक कन्सेप्ट असतो तो कन्सेप्ट न वापरता मी केलेल्या कामाची पोचपावती ही जनतेने आता मला द्यावी. त्यामुळे उद्या ज्यावेळी भाजपचं हे शक्ती प्रदर्शन होईल त्यावेळी सामान्य कार्यकर्ते, सामान्य जनता त्यांच्या रोड शो मध्ये सहभागी होईल, अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते भाजपकडून करण्यात आलेलं. स्वतः नितीन गडकरी यांनी आवाहन केलं. त्यामुळे उद्या ज्यावेळी नितीन गडकरी आपला उमेदवारी अर्ज सादर करतील त्या निमित्तानं एक चांगला संदेश भाजपकडून जो आहे तो नागपुरात दिला जाईल. उद्या देखील या सगळ्या उमेदवारी अर्ज सादर करताना नितीन गडकरी यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे देखील नागपूरमध्ये उपस्थित असतील आणि त्याच संविधान चौकातून त्यांची रॅली निघून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे.
बरं, आज जे जे उमेदवार भरणार आहेत आपला उमेदवारी अर्ज, तर त्यांची जी रॅली आहे ती आता थोड्या वेळातच निघेल. साधारण किती तास हा सगळा कार्यक्रम चालेल? अखेर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचायला किती वाजतील आणि उमेदवारी अर्ज भरला जाईल?
साधारणतः सकाळी 10 वाजता सगळ्या या प्रक्रियेला म्हणजे साधारण 10 ते 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची ही वेळ असते. मात्र विदर्भात सध्या उन्हाचा मोठा कडाका आहे, जवळजवळ 40 डिग्रीपर्यंत हे सगळे तापमान गेलेलं आहे आणि या तापमानाचा फटका जो आहे तो कार्यकर्त्यांना बसण्याची शक्यता असते. निवडणुकीची ही सुरुवात आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आरोग्याच्या काळजीच्या दृष्टीनं आता यावेळी राजकीय पक्षांना जे आहे ते अगदी सुरुवातीला म्हणजे जर उद्या भाजपचा नितीन गडकरींचा विचार केला तर त्यांनी 9ची वेळ दिलेली आहे, जेणेकरून 10 10:30 पर्यंत त्यांची उमेदवारीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असं नियोजन उद्या केलेलं आहे.
पूर्ण होईल.
आजही तसंच नियोजन जवळपास सगळ्या ठिकाणी आहे. 10 वाजता कार्यालय उघडल्यावर साधारणतः 11 ते 11:30 दरम्यान हे उमेदवारी अर्ज भरले जातील आणि कार्यकर्त्यांना या गरमीचा त्रास कमी होईल या दृष्टीने जे आहे ते आता सर्वच राजकीय पक्षांना त्यांचं नियोजन केलेलं आहे.
बिलकुल. आणि बघूया, तुम्हाला सुद्धा ही रॅली कव्हर करायची असणारच आहे उदय, आणि आपल्या टीव्हीवर देखील सगळे त्याचे अपडेट तुम्ही देत राहा, तिथे देखील अपडेट घेत राहू. मात्र तुर्तास या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये ही सगळी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबूयात आणि वेगवेगळ्या विषयांवरती, lok sabha निवडणुका असू देत किंवा इतरही विषयांवरती माहिती घेण्यासाठी फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह आमचं फॉलो करत राहा. धन्यवाद.